मुरगाव नगराध्यक्ष गिरीश बोरकर, मुख्याधिकारी सिद्धिविनायक नाईक, नगरसेवक दीपक नाईक आणि इतर सदस्यांनी अलीकडेच बृहन्मुंबई महानगरपालिकेचा अभ्यास दौरा केला. या दौऱ्यातून प्रेरणा घेत बोरकर यांनी मुरगाव नगरपालिकेच्या महसूल वृद्धीसाठी आणि कार्यक्षमतेसाठी नवीन उपाययोजना राबवण्याची घोषणा केली. त्यांनी सांगितले की वास्कोतील अनेक केंद्र सरकारी इमारतीकडून पालिकेला कर प्राप्त होत नाही, ज्यामुळे मोठं आर्थिक नुकसान होतं. बीएमसी प्रमाणेच आर्थिक जबाबदारी, कर वसुली आणि नगरसेवकांच्या उन्नतीसाठी एमएमसी कडून लवकरच ठोस पावले उचलली जाणार आहेत.
I suggested the councillor that we should go and visit uh, Marmugao, uh, to, uh, to the Brihanmumbai Municipal Corporation, and uh, absolutely uh, we are we are buoyed by the kind of initiative they have, the kind of implementation authorities they have, the kind of execution they do. I think uh, all in all we have we are on the similar lines, and uh, we will go ahead with the kind of implementation, with the kind of execution which the Brihanmumbai Municipal Corporation is doing. And I'm very sure uh, all our city head, uh, city, city fathers, our uh, councillors, uh, our chairperson, our uh, our M L As, in fact, the city fathers mean. So everyone will cooperate, and that would be beneficial in the long run as well as in the short run for as far as the revenue of the municipal uh, council is of, of, for, uh, for Mormugao is concerned.
जेन्ना एक बिल्डींग डेमोलिश करता, ही एक बरी गजाल. एक डेमोलिश करतकूच ती ओपन स्पेस उरता आनी कांय कारणां ती दोन तीन वर्सां ओपन उरतकूच आमी तेचो टॅक्स लायना. पूण हांगा तसो ओपन स्पेस पासून आसले जाल्यार तेजो टॅक्स लायता सेपरेट आनी मागीर जेन्ना बिल्डींग नवीन बांदतकूच तेका एक टॅक्स मागीर सेपरेट जाता. पूण ते एक म्हायती कळ्ळें. मागीर इवन गार्बेज कलेक्शन कळ्ळें. बाकीचे आमचे स्टेट गव्हर्मेंट, सेंट्रल गव्हर्मेंटाचे बिल्डींग आसा, तांकां आमी खंय तरी आमकां ते टॅक्स दिना, तेंचे आमकां कळ्ळें बाबा आमी तांकां घेवंक शकता म्हणून. म्हणजे खुबशे गजाली जे आमकां हांगा कळ्ळें, जे आमी आमच्या मुन्सिपालिटीन करपाक शकता, वेर आमकां रेवेन्यूचो खंय तरी प्रॉब्लम आहा तो तितून सुटावो मेळचो. इनलिगलिटीचे जे उलयले आमच्या बद्दल, बाबा जे कोण कन्स्ट्रक्शन करता, इनलिगली कन्स्ट्रक्शन करता, जे आमचे नळे काडून पत्रे घालता, तांकां पसून टॅक्स आहा, तांकां पूण परवानगी दिवपाक मेळटा, पूण ते सर्टन एमावंट तेंच्यांनी पे करपाचो. म्हणून हो सगळो रेवेन्यू जनरेटेड जितलो जाता, तितलो मुन्सिपालिटीचो फायदो जाता, तितले आमी त्या आदारा खातीर आमी येयल्ले बाबा आमकां खंय तरी मुन्सिपालिटी बरी चलपाक जाय जाल्यार आमकां पयशांची गरज आहा. म्हणून खुबश्यो गोश्टी हांगा कळटकूच आमकां एक बरें मेळ्ळें. चीफ ऑफिसरान सगळे पॉयंट्स नोट डावन केलेले आहा आनी थोड्या दिसांनी आमी ते इम्प्लिमेंट करून मिटिंगेक घालून पळयतले बाबा कशें जाता ते आनी सगळ्याक सगळ्यांक घेवन ते आमी करपाक चिंतता.
एम पी एम पीन समज ते लिजाक दिल्लेले आसा. आयज आमच्या वास्कोन एम पी जे आहा पळय, तेंचे लिजाक दिल्लेले, डेल्टाक दिल्लेले आसा. सो तांकां सुद्दां आमकां टॅक्स इम्प्लिमेंट करपाक शकता आमी. आमचो रेवेन्यू खूब कमी आसा. पळोवपाक गेल्यार आमकां खूब टॅक्स लावपाक गावता. आमी खंयसर तरी आमी आज म्हणजे सगळे आमचेच लोकल आमचेच काय दिसता म्हणून आमी फुडें एक्शन घेवपाक शकता. पूण आयज आमी थरयलेलें आसा की एटलिस्ट आमी जे पोर्ट एरिया बी आहा पळय, तेंचे तांकां टॅक्स लावपाचें. आनी आतां आमी जे स्टडी आमी खुबशे आमी हांगा पॉयंट्स हांगा स्टडी केलेले आसा. आयज आतां वचोन आमी एक बरें एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करपाचो आसा. चीफ ऑफिसरान बरी इनिशिएटीव घेतलेली आसा.